नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे bananashake. ते बघा, तर मी साहित्य घेतलेले आहे. या 3 केळी मी अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे. याच्यात बदामाची पावडर करून घेतलेली आहे आणि हे चकोस घेतलेलं आणि दूध घेतलेलं आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये आपण ही केळी घालून घेणार आहे. आता केळी घालून झाल्यावर आपण ही बदामाची एकदम बारीक पावडर करून ठेवली ती 1 चमचा घालणार आहेत आणि हे चकोस घेतलेले ते पण यात घालून घेणार आहे. आता यात आपण दूध घालणार आहे. आता आपलं दूध पण घालून झालेलं आहे. तर मी हे आता मिक्सरला बारीक करून घेते. ते बघा, आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ते बघा, आता हे आपलं मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. आता मी हा ग्लास घेतलेला, ग्लासात ओतून घेते. हे बघा, असाच मिल्कशेक तुम्ही बनाना मिल्कशेक बनवून बघा, पिऊन बघा कसा झाला, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.